News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
माजी राज्यमंत्री बाळा उर्फ संजय विश्वनाथ भेगडे यांच्या अभिष्टचिंतन केक कापून साजरा करण्यात आला. बाळा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. तसेच भाजप कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष देहूरोड शहर रवींद्र उर्फ लहू मामा शेलार यांच्या अध्यक्षतेखाली वरील कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये माजी राज्यमंत्री बाळा भेगडे तसेच राजेश पिल्ले तसेच रघुवीर शेलार, गणेश भेगडे, मदन सोनीगिरा, जिंके खंडेलवाल राऊत तसेच राजूभाई विलास शिंदे, धर्मेंद्र सिंह, नायडूभाई, अमोल नाईक नवरे, सारिका नाईक नवरे, सुरेंद्र सुर्वे तसेच अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यामध्ये भाजपाचे सर्व पदाधिकारी मावळ, देहूरोड या विविध भागातून कार्यक्रमासाठी उपस्थित होते. माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्तानं केक कापण्यात आला. सर्वप्रथम सर्व थोर पुरुषांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या सर्व थोर पुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. देहूरोडमधील काही कार्यकर्त्यांची निवड करण्या, अल्पसंख्याकांवरती शहर उपाध्यक्ष पदावर, शहर सचिव पदावर अशा विविध पदावर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांचा सत्कार नियुक्तीपत्र महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला महिलांचा सहभाग मोठ्या संख्येनं होता. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. बाळा भेगडे यांचे ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आवाजामध्ये मोठ्या जंगी स्वागत देहूरोड येथील सुभाष चौकामध्ये करण्यात आले. तसेच बाळा भेगडे यांना भावी खासदार म्हणूनही शुभेच्छा देण्यात आल्या. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे, देहूरोड.
आणि नागरिकांचा रेट आहे की तुम्ही खासदार राहो, काय सांगा?
आमच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या देशाचे पुन्हा पंतप्रधान होणं हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्ही कार्यकर्ते सज्ज झालेलो आहोत. घरोघरी जाऊन मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत.
मावळ खासदारसाठी आम्ही कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मावळ खासदाराच्या ह्याच्यामधून भाजपमधून तुमचं नाव पुढे येत आहे, काय सांगा?
या सगळ्या मीडियामध्ये चालू असलेल्या चर्चा आहेत, परंतु आमच्यासाठी महायुतीचा निर्णय आणि या ठिकाणचा खासदार पुन्हा निवडून आणणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.